नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी फेर प्रभाग रचना करा, राज्य निवडणूक आयोगाचे सरकारला निर्देश. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका तात्काळ हातावेगळ्या करा, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाला आदेश. नवे खंडपीठ स्थापन करण्याचेही निर्देश. आता लालपरीत होणार ए आय तंत्रज्ञानाचा वापर. स्वारगेट प्रकरणानंतर सरकारचा मोठा निर्णय. चालकाच्या गाडी चालवण्याच्या पद्धतीवरही असणार लक्ष. आणि भारत पाकमधील मध्यस्थीबाबतच्या विधानावरून डोनाल्ड ट्रम्प यांचा यू टर्न, म्हणाले मी युद्धबंदी केली नाही, मी फक्त मदत केली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर शहरात कसबा विभागात पाईपलाईन टाकण्याचे काम सध्या सुरू असून खोदकामात निघालेले दगड माती हे पाईपलाईन बुजवत असताना खड्ड्यात टाकून व्यवस्थितपणे न बुजवता थातुरमातुर पद्धतीने बुजवण्यात आले आहेत. शिल्लक राहिलेली माती ही रस्त्यावर अस्ताव्यस्त पसरलेली असून अवकाळी पावसाने रस्त्यावर सर्वत्र चिखलच चिखल झाला आहे. त्यामुळे रस्त्यावरून वाहन तर दूरच, परंतु पायी चालणे देखील कठीण झाले आहे. अवकाळी पावसातच ही अवस्था झाली आहे तर पावसाळ्यात यापेक्षाही वाईट अवस्था होणार आहे. नवीन रस्ते होण्यासाठी आणखी बराच कालावधी लागणार असून या रस्त्यावर नगर परिषदेने कमीत कमी मुरूम टाकून तरी नागरिकांचे होणारे हाल थांबवावेत अशी कळकळीची मागणी कसबा विभागातील नागरिक करत आहेत.
सध्या किल्ले धारूर शहरामध्ये नवीन पाईपलाईनसाठी संपूर्ण रस्त्याचं खोदकाम चालू आहे, परंतु या ठिकाणी संबंधित गुत्तेदार यांच्याकडून योग्य पद्धतीनं काम केलं जात नाही. त्या ठिकाणी पाईपलाईन खोदल्याच्या नंतर रस्त्याच्या कडेला वळणाच्या ठिकाणी मोठमोठे खड्डे तसेच ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी दगड असल्यामुळं, दगड अस्ताव्यस्त पडल्यामुळं महिला, पुरुष, मोटरसायकलवाल्यांना किंवा मोठ्या गाड्यावाल्यांना व्यवस्थित रस्त्यानं चालता येत नाही. तरी नगर परिषदनं संबंधित गुत्तेदारास तात्काळ सूचना देऊन त्या ठिकाणी ते रस्ते व्यवस्थित करून डबई करून घ्यावेत किंवा थोड्याच दिवसात पावसाळ्याचे दिवस येत आहेत, त्या ठिकाणी पाणी साचून नागरिकांना या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा होणार आहेत. तर त्या ठिकाणी नगर परिषदने तात्काळ लक्ष देऊन संबंधित गुत्तेदारास सांगून त्या ठिकाणी रस्ते व्यवस्थित करावे अशी मागणी आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
बीड जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी नारायण दराडे व राहुल घाडगे यांना एक पॉकेट सापडले आणि त्यात पंधरा हजार व गाडीची कागदपत्रे आढळून आली. संबंधित व्यक्तीचा पत्ता काढून पैसे व पॉकेट परत करत आजही माणुसकी जिवंत असल्याचे त्यांनी दाखवून दिले. Police head constable Narayan Darade व पोलीस अंमलदार राहुल घाडगे हे बीड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथे कर्तव्यावर असताना त्यांना एक पॉकेट सापडले. त्यामध्ये पंधरा हजार रुपये रोख, गाडीचे R C book, licence, Aadhaar card, बँकेचे ए टी एम व फोटो मिळून आले. त्यांनी आर सी बुकवरून गाडीचा नंबर शोधला आणि गाडी डिव्हाइसमध्ये सर्च केली. गाडी ऑनलाईन असल्यामुळे फोन नंबर अपडेट होता. सदर अंमलदारांनी त्या पॉकेटच्या मालकाला फोन करून साठे चौक या ठिकाणी बोलावून घेत त्याचे पॉकेट सन्मानजनकरित्या परत केले. पोलीस कर्मचारी दराडे व घाडगे यांनी दाखवलेल्या या माणुसकीबद्दल त्या दोघांचेही सर्वत्र कौतुक होत आहे. नवगण शिक्षण संस्था राजुरी नवगण संचलित सौ के एस के महाविद्यालय बीड येथे रसायनशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असणारे प्राध्यापक डॉक्टर पंडित रामचंद्र खाकरे यांची नुकतीच कला व विज्ञान महाविद्यालय चौसाळा तालुका जिल्हा बीड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या निवड समितीमार्फत पूर्ण वेळ प्राचार्य म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल संस्था उपाध्यक्षा प्राचार्य डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, सहसचिव डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, प्रशासकीय अधिकारी doctor Deshmane sir, doctor Gutte sir यांनी अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर दीपाताई क्षीरसागर व डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील वाटचाल करत संस्थेचे व महाविद्यालयाचे नावलौकिक करू अशी प्रतिक्रिया पदभार स्वीकारल्यानंतर प्राचार्य खाकरे सर यांनी व्यक्त केली. दरम्यान खाकरे सर यांची प्राचार्यपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक सचिन वनवे, प्राध्यापक बाळासाहेब बिक्कड आणि मी राजेंद्र तिडके यांनी खाकरे सर यांच्या निवासस्थानी भेट देत पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. एका खाजगी रुग्णालयात काम करणारे दोघेजण गेल्या तीन वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये राहिले, परंतु आता सदर तरुणीने फोन न उचलल्यामुळे पहाटेच्या सुमारास तिच्या घरात घुसून तिचा गळा दाबत मारहाण करून जातिवाचक शिवीगाळ केली. तसेच तिच्या एका नातेवाईकालाही जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा प्रकार दिनांक बारा मे रोजी बीड शहरातील स्वराज्यनगर भागात घडला. लक्ष्मण सपकाळ वय पंचवीस वर्षे राहणार सुर्डी तालुका गेवराई असे आरोपीचे नाव आहे. तर पीडिता ही वडवणी तालुक्यातील रहिवासी असून आरोपी व ती एकाच खाजगी रुग्णालयात काम करतात. गत तीन वर्षांपासून ते दोघे रिलेशनशिपमध्ये होते. त्यांचे फोनवर बोलणे देखील होत असे, परंतु लक्ष्मण हा पीडिता राहत असलेल्या किरायाच्या घराकडे चकरा मारत असे. दिनांक बारा मे रोजी तो दारूच्या नशेत असताना मला तुझ्या रूमवर यायचे आहे असे म्हणत पीडितेला त्रास देत होता. तू सकाळी ये असे पीडितेने सांगितल्यानंतरही तो काही केल्या ऐकण्यास तयार नव्हता. शेवटी तो पहाटे चार वाजता पीडितेच्या रूमवर गेलाच आणि तू माझा फोन रिसीव्ह का करत नाही असे म्हणत तिला जातिवाचक शिवीगाळ करून तिचा गळा दाबून तिला मारहाण केली. त्यानंतर पीडितेने तिच्या नातेवाईकाला बोलावून घेतले, तर त्यांनाही तुझा काय संबंध, आमच्यामध्ये का बोलतोस असे म्हणून जीवे मारण्याची धमकी दिल्याचे पीडितेने तिच्या तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबाजोगाई आडस रस्त्यावरील उमराई पाटीजवळ काल एका दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात कार उलटून झालेल्या अपघातात तिघेजण जागीच ठार झाले तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथील एक कुटुंब विवाह समारंभासाठी इर्टिगा कारमधून अंबाजोगाई येथे जात होते. याचवेळी उमराई पाटी परिसरातील दत्त मंदिरासमोर एक दुचाकीस्वार अचानक कारसमोर आडवा आला. त्या दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि कार रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. या भीषण अपघातात शौकत अहमद शेख वय शेहेचाळीस वर्षे आणि खयूम अब्बास आतार वय पंचेचाळीस वर्षे, ऐतेशाम उल हक, अनवर उल हक जागीरदार या तिघांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य विकास सेवा गट अ संवर्गातील उपआयुक्त आस्थापना व उपआयुक्त विकास यांच्या पदनामांमध्ये बदल करण्याबाबत महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीने शासनाकडे वारंवार विनंती करण्यात आली होती. अखेर ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या मान्यतेने ग्रामविकास विभागाचे उपआयुक्त हे अप्पर आयुक्त झाले. त्या अनुषंगाने दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र विकास सेवा गट अ संवर्गातील उपआयुक्त आस्थापना व उपआयुक्त विकास यांच्या पदनामांमध्ये अप्पर आयुक्त आस्थापना व अप्पर आयुक्त विकास असा बदल करण्यात आला आहे. या निर्णयासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम यांच्यासह प्रधान सचिव एकनाथ डवले या सर्वांचे महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहेत.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.